गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज आहे 16 एप्रिल आणि सकाळचे वाजलेले आहेत करेक्ट 6. तर सगळ्यात अगोदर गेट उघडल्यानंतर फुलं दिसली मला मोगऱ्याची, ते मी फुलं तोडून घेतली. आणि समर्थने रात्री सांगितलेले की बटाट्याची मला लाल भाजी पाहिजे, म्हणजे एकदम खडबडीत असा बटाटा. तर या ठिकाणी मी कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि लोखंडाच्या कढईमध्ये बनवते. तर छान असं तळून घेतले त्याला मी तेलामध्ये आणि त्याची बनवून मी ग्रेव्ही तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले. आता हे बारीक करून घेऊया आणि हे बघा छान अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. त्याच कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरे टाकले आणि आपली जी ग्रेव्ही बनवली होती ते एकदम छान तळून घ्यायचं आहे. आणि लोखंडाच्या कढईत बनवल्यामुळं चवीला खूप छान होते आणि शरीरासाठी चांगली. तर बऱ्यापैकी मी लोखंडाच्या कढई तव्याचा वापर करलेला आहे घरामध्ये. आणि एक छोटासा बटाटा घेतला, त्याच्यापुरतीच भाजी बनवायची. तर चिरून घेतलेला बटाटा आणि शेंगदाणे लसणाचं जे कूट होतं ते मी त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स केलेलं आहे छान असं. आणि बटाटा छोटा होता आणि छोटे छोटे पीस कापले त्यामुळे लवकर शिजेल आणि त्याच्या टिफिन पुरता बनला तरी ठीक आहे. आणि यात टाकलेला आहे मी हळद, थोडंसं गरम मसाला टाकला, थोडेसे धणे पावडर टाकले, सगळं थोडं थोडं कमी साहित्य. आणि इथं टाकलेला आहे काळं मिरचू आणि त्यानंतर टाकलेला आहे गोडा मसाला जो असतो ना तो थोडासा टाकलेला आहे. आणि आता वरून थोडंसं पाणी शिजण्यापुरतं, जास्त मला असं ग्रेव्ही पातळ करायची नाही, त्याला एकदम अशी कोरडी कोरडी भाजी पाहिजे, ग्रेव्ही नको आहे. आणि चवीपुरतं मीठ आणि तिखट कमी टाकल्यामुळे छान असं भाजीला कलर पिवळसर आलेला आहे. वरून टाकली चिमूटभर कसुरी मेथी, जे की मला खूप आवडते. प्रत्येक कसुरी मेथीशिवाय मला तर फ्लेवर आवडतच नाही कुठल्याही भाजीचा. तर बाळ माझं या ठिकाणी तयार झालेलं आहे. तयार झाल्यानंतर मस्त असं बाळाची गाडी खेळते. आणखीन बाळ उठलं नाही म्हणून तो मस्त मजा करून घेतोय. आणि उठल्या उठल्या हे मी फरशी आणले, तर आता याचा स्वच्छ करते. माझा विचार आहे देवघराच्या समोर रांगोळी काढण्यासाठी, पण ह्यावर पण काहीतरी लिक्विड लागलेलं आहे, बघूया स्वच्छ होते का. तवा घासायचं जे सिमेंटचं हे असतं ना वडी, त्यानं मी घासायचा प्रयत्न केला पण काय मला त्यानं कमी वाटलं नाही. त्यानंतर मी कात्याची घासणी आणि साबण हे करून घासायचा प्रयत्न केला पण थोडंफार कमी झालं, पूर्ण क्लिअर झाली नाही फरशी, पण थोडंफार कमी झालं. जे असं थोडंसं उंच वाटत होतं ना त्यावर खालीवरी खालीवरी ते एक लेवल आलं, पण लिक्विड बऱ्यापैकी त्याला चिटकलेलं आहे.
आणि माझ्या देवघराच्या समोर इतकी कमी जागा आहे की तिथं मला छान अशी रांगोळी काढता येत नाही त्यावर. आणि तिथंच मला अगरबत्तीचं बी स्टँड ठेवायचं असते, धूपचं पण ठेवायचं असतंय आणि रांगोळी तेवढ्या जागेत किती काढायचं, एकच गोल गोल राऊंड काढते मी आणि त्यावरच कलर. तर म्हणलं चला हा जुगाड करून बघूया, फरशी ठेवून आपल्याला जागा पुरेल का. पण काय एक फरशी छान आहे पांढरी, पण त्यावर इतकं ती लिक्विड आहे की किती प्रयत्न केलं तरी निघत नव्हतं. तर मी दम खाऊन दम खाऊन परत परत घासत होती, कारण अर्ध कमी झालं होतं. मग मला वाटत होतं की कुठंतरी ही आणखीन थोडं जर मी घासले तर पूर्ण स्वच्छ होईल, म्हणून मी अगदी ताकद लावून मन लावून घासत होते, पण काय मला ते झालं नाही. थोडा वेळ ठेवले आणि परत मी इथं काढायला घेतले आणि नाहीच आहे, शेवटपर्यंत मला ते एकदम क्लिअर झालंच नाही. हाय असंच मला देवासमोर घासून 2-3 वेळा जितकं निघेल तितकं काढून ठेवावं लागलं. याला साफ करण्याचा प्रयत्न केला मी, सिमेंट निघालं पण काहीतरी लिक्विड आहे ते निघालं नाही. चला बघूया असंच जमतंय का, ट्राय तर करून बघूया. हे बघा, अशा पद्धतीनं मी इथं फरशी रांगोळी काढण्यासाठी आणून ठेवलेली आहे आणि झालेली आहे आपली देवपूजा. इथं आहे पिल्लू, कसं बघते, हात नाही लावायचा जय बाप्पाचा आहे.
आई.
हे आपल्या बागेतले चिक्कू आहेत जे की आहोने आणलेले, तर भरपूर सारे आणलेले. त्यातले मी पिकले पिकले दररोज बाजूला काढते आणि ज्यूस बनवते. कोण आलं तरी चहा पाणी करण्याऐवजी मी त्यांना मस्त असं चिक्कूचा ज्यूसच देते, दूध टाकून बनवलेला.
ए बाळा इकडे.
थोडीफार साखर विलायची पण टाकते. आणि सम्राटला एवढे चिक्कू आवडतात की आमच्यात सम्राट एवढे चिक्कू कोण आवडीनं खात नाही गोड असल्यामुळं, कारण सगळ्यांना तिखटची आवड आहे, गोडाची नाही.
चिक्कू चिक्कू खाते ना तू?
पण सम्राट इतकं छान चिक्कू खातो ना, त्याला आवडतं. आई मला दे म्हणतो काढून, पिकले पिकले, आणि छान त्यातलं बी काढून दिलं ना बसून तो खातो. आणि त्याच्यासाठीच आता मी इथं चिक्कू चांगले चांगले जे आहेत पिकलेले तर ते काढत आहे. तर झालेले आहेत चिक्कू काढून, आता सम्राट बाळाला देते मी खायला आणि पुढलं आपलं ब्लॉग कंटिन्यू करूया. मीही खाल्ले, तर खूप गोड असे चिक्कू आहेत.
छान आहे चिक्कू, आवडलं? आवडलं का? आवडलं?
मी खाऊ? तू खा, मग मी परत खाते. पिलू माझं लय गोड आहे ग, आई खा म्हणतं. बसून खावा तिथं. आवडलं तुम्हाला? Yummy yummy. कसं बसलं तू? पाय कशी आहेत? पाय कशी आहेत नीट बचा. हा, गुड बॉय, हुशार हुशार पिल्लू. हा, छान आहे, गोल गोल आहे. कोण आणलं रे चिकू? कोण आणले? पप्पा आणले. हुशार आहे की ग पिल्लू माझं.
बटाट्याची भाजी, चपाती आणि ताक. जिकडं बघेल तिकडं लग्न, खरेदी, साड्या, शॉपिंग. तर खूप छान अशी ही साडी आहे. त्यानंतर हे पिंक कलरची साडी. तर आम्ही तिघी, मी, गीताताई आणि कल्पनाताई बसलेले. तिघीनंही चांगल्या दोन दोन साड्याची शॉपिंग केलेली. तर आम्ही सगळ्या साड्या पाहिल्या इथं आणि ते बाहेर गप्पा मारते तोपर्यंत मी आले लिंबू सरबत करायला. तर माझ्याकडे लिंबू तर नाही आणि इतके लिंबू मागलेत. आणि मग हे मी डीमार्टला गेलते तेव्हा मी हे आणून ठेवलेलं आहे लिंबू सरबतचं प्रीमिक्स. त्यापासूनच लिंबू सरबत बनवत आहे तिघींसाठीही. आणि दुपारचे 1-1:30 वाजलेले आहेत. तर आज मी तुमच्यासोबत मॉर्निंग 6 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंतचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि थोडंसं मी त्यामध्ये बर्फ टाकलं आणि हे जे फ्लेवर होतं हे जलजिरा होतं. इतकं चवीला खूप छान होतं ना. आमचं हे पॉकेट अगदी 2 दिवसामध्ये संपून गेलं, कारण समर्थलाही आवडलं आणि मलाही. आणि ऊन इतकं आहे की आम्ही 2 तासाला, 1.5-2 तासाला असं करून थोडं थोडं पितो. त्यानंतर जे माझे काचेचे ग्लास आहेत ते मी खाली ठेवलेत सम्राटसाठी लपवून.